बघतोय पहलवानांचे बक्षीस. या पहिल्यांदा बक्षीस बघू आपण. ज्या पहलवानांचं प्रत्येक पहलवानांचं स्वप्न असतं की आपल्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळायला पाहिजे आणि गेले अनेक वर्षे पहलवान मेहनत करत असतोय आणि तीच मेहनत म्हणजे ही महाराष्ट्र केसरीची गदा. दोन हजार एक महाराष्ट्र केसरी नांदेड जिल्ह्यामध्ये अधिवेशन संपन्न झालं आणि त्याचे महाराष्ट्र केसरी पहलवान राहुल काळभोर हे झालेले आहेत. आणि बऱ्याचशा कुस्त्याबद्दल आपण सेपरेट मुलाखत तर घेतलेली आहे, पण त्याच्या अगोदर तालमीचा थोडा व्हिडिओ बनवू आणि ते पण आहेत. आणि वस्तादांची जे काही बक्षीस आहेत, पहलवानांची खरी संपत्ती म्हणतोय, जे की पहलवानाला आयुष्यात मिळालेलं आहे, त्याच्यावर पण व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्या आधी वस्तादांची भेट घेणार आहोत आणि तालमीचा थोडं व्हिडिओ बनवणार आहोत. या मग मंडळी, आपण महाराष्ट्र केसरी वस्ताद राहुल काळभोर यांच्या इथं आलोत. वस्ताद नमस्कार.
नमस्कार.
बऱ्याच दिवसानंतर भेट झाली, खूप भारी वाटलं आणि मुलाखत तर आपण घेतलेली आहे, परंतु आता हे कुस्त्या पण आहेत, बरेचसे घरात बक्षीस वगैरे असणार आहे, ते व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
नमस्कार. हो. हो हो.
आणि हे गावचं मैदान काय आपलं?
हो, आमच्या गावाचे.
हां, ते गावचे मैदानचे फोटो आहेत. आणि वस्ताद अभिजित कटके आणि पहलवान किरण भगतची ही कुस्ती ती गावात कुस्ती होती, कधी झालेली?
हो, माझ्या ती त्यांची ती महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या वर्षी आम्ही घेतली होती गावात.
हा, होय काय? काय झालं कुस्तीचा निकाल काय झाला?
शेवटची कुस्ती. कुस्ती झाली त्यांची प एक वीस पंचवीस मिनटं सुटली त्यांची, पंचवीस मिनटं सुटली.
हां, मला वाटते महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ही पहिल्यांदा पहिली आणि शेवटचीच कुस्ती असणार आहे.
हो, पहिल्यांदा शेवटचीच कुस्ती दोघांची.
अरे वा वा. मंडळी, वस्ताद आहे, त्यांची भेट झालेली आहे. आणि प्रत्येक पहलवान हा वेल सेटेड असतो, तसे गोकुळ वस्तादांचे सर्व जे पहलवान आहेत वेल सेटेड आहेत, उद्योगधंद्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. आणि ही तालीम आहे पुणे जिल्हा कुस्ती प्रशिक्षण केंद्र. व्हिडिओ बनवू, खूप चांगली तालीम आहे. मंडळी, आता चालू आहे पहलवानांचं प्रॅक्टिस या ठिकाणी आणि अगोदर आलेलो आहे आपण, व्हिडिओ पण बनवलेला आहे काय, आणि लढती चालू आहे त्या ठिकाणी. महत्त्वाचं म्हणजे का नाही, बऱ्याचशा पहलवानांचे या ठिकाणी फोटो आहेत जे की पहलवानांना प्रेरणा देणार आहे. इथं माती आखाडा आहे आणि पलीकडे मॅटा मॅट आखाडा आहे. पहलवान आहेत. पहलवान ह्याच गावचं काय?
हा.
कितवीला आहे पहलवान?
सहावीला.
सहावीला आहे. तब्येत बिब्येत चांगली. वजन किती आहे आता?
साठ.
साठ किलो आहे. अरे वा, रोज प्रॅक्टिसला आहे. नाव काय?
हिमांशू कमलेश काळभोर.
काळभोर, याच गावचं. हां, तुमचा मुलगा आहे? अरे वा, खूप मोठा चांगला होणार बघा पहलवान.
अकरा वर्षाचा होईल आता जुलैमध्ये.
होय का? आता लक्षात द्या, एवढे पहलवान आहेत, मी वैयक्तिक कोणाकडे बोललेलो नाही, पण ह्याच्याकडेच माझं लक्ष का गेलंय तर काहीतरी गुण पहलवानीचे यशस्वी होईल असे आहेत. शरीर चांगलं आहे महत्त्वाचं म्हणजे.
पहलवान शुभेच्छा, चांगलं मेहनत करा. वडिलांची खूप मोठी अपेक्षा आहे मोठं पहलवान व्हायला. म्हणजे ही तालीम आहे ना हायवेला लागूनच आहे, त्यामुळं काय तुम्हाला कधी पण यायचं असलं ना ॲडमिशन घ्यायचं काय प्रॉब्लेम नाही. समोर जे बघू शकता आणि इथं पोस्टर दिसतंय, पुणे जिल्हा कुस्ती प्रशिक्षण केंद्र loni kalbhor, पैलवान राहुल काळभोर महाराष्ट्र केसरी, अशा पद्धतीनं हे पलीकडले जे आहे तीच तालीम आहे. तर आता महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल काळभोर वस्तादांच्या इथं आलो आपण आणि पैलवानांच्या घरी पहिल्यांदा आल्यानंतर आपण बक्षीस बघत असतो, कारण की सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहलवानांसाठी आपल्यासाठी बक्षीस महत्त्वाचे असतात, त्यामुळे बक्षीस बघू या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. आणि पहलवानाच्या घरी आलो तर हा राजवाडा आहे, पहलवानांचं घर आहे, बंगला आहे. तर आपण त्यामध्ये जे बक्षीस असणार आहे ते बघणार आहोत. नमस्कार.
त्यांना
बघतोय पहलवानांचे बक्षीस, या पहिल्यांदा बक्षीस बघू आपण. संपूर्ण बक्षीस आहे या. आता यात महाराष्ट्र केसरीची गदा ही आहे ना,
हो.
जवळ नाही. ज्या पहलवानांचं प्रत्येक पहलवानांचं स्वप्न असतं की आपल्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळायला पाहिजे आणि गेले अनेक वर्षे पहलवान मेहनत करत असतोय आणि तीच मेहनत म्हणजे ही महाराष्ट्र केसरीची गदा. बघू शकता तुम्ही, ही गदा आहे आणि ही पण गदा आहे. पण ही गदा कधीची आहे बरं?
ते वेगवेगळ्या त्यांच्या स्पर्धांमध्ये.
अनेक स्पर्धेची गदा असतील.
हो.
आता ही इथं पण गदी आहे, गदा आहे. बघू शकता तुम्ही ह्या ज्या महत्वाच्या गदा आहेत आणि अशी ढाली आहेत, परत इकडे बक्षीस आहेत, हे ट्रॉफी आहेत, अनेक ट्रॉफी आहेत. थोडी इकडनं घे म्हणजे ट्रॉफी दिसतील तुम्हाला. हे जे सगळे ट्रॉफी आहेत, बक्षीस आहे सगळं. वर पण बघू शकता पूर्ण ट्रॉफी आहे, ढाली आहेत, लांबनं दाखव म्हणजे येते सगळं. इथं पण रणवीर हनुमान तालीम संघाची सगळ्या ट्रॉफी आहेत.
वडील.
वडील आहेत वस्तादांचे. मंडळी आता इथं आहे का नाही काही पहलवानाच्या फोटो आहेत ते बघू आपण. ही पहलवान महाराष्ट्र केसरीची ही गदा आहे आणि सर्वात महत्त्वाचं पहलवानासाठी हे जो सुवर्ण क्षण असतोय आणि तोच हा नांदेड जिल्ह्यामध्ये दोन हजार एकला अधिवेशन झालेलं, त्यातली ही महाराष्ट्र केसरीची गदा आहे.
दत्ता गायकवाड आणि विनोद चौगुले.
आणि विनोद चौगुले सोबतची कुस्ती ना, ही पण कुस्ती.
हो, त्याच्यात येऊन नव्हता विनोद.
हां,
ती फायनल.
महाराष्ट्र केसरी.
फायनलची कुस्ती महाराष्ट्र केसरीची. भरत मेकाले असतात काय? नाही, कोण आहे ते म्हणजे?
हे दत्त गायकवाड.
हां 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 दा हां पहलवान दत्ता गायकवाड आणि पहलवान राहुल काळभोर.
हां.
आणि इथं काकासाहेब पवार पण आहेत.
हो.
आणि विलासराव देशमुख मला वाटतं त्यावेळेस काय मुख्यमंत्री होते काय?
मुख्यमंत्री होते. हो.
हां. आणि हे तिथले नांदेड जिल्ह्याचे भास्करराव पाटील खतगावकर आहेत.
हो.
आणि बरेचसे जुने फोटो आहेत, काही चेहरे ओळखू येतात.
हो हो.
आणि फायनलची कुस्ती होती, मा मॅटवरच असणार आहे नाही.
हो. हो, मॅटवर.
आणि विशेष म्हणजे आहे ना, दोघंही एकाच तालमीचे, एक वस्ताद आणि एक तालीम. आणि इथं पण आहे बघा, हे महाराष्ट्र केसरी झाल्यानंतरचे हे सुवर्णक्षण असतो.
हो.
आणि ह्या ज्या गदा आहेत ते संपूर्ण बक्षीस वगैरे पहलवानांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असतात. आणि पहलवानांनी खूप चांगला बंगला बांधलेला आणि हे कुस्तीचं देणं असते पहलवानांना, जे काही मिळाले असते कुस्ती क्षेत्रामधनं खूप मोठं नाव, उद्योगधंदे, व्यवसाय वगैरे असतात. आणि बरेचसे चषक आहेत
वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये मिळालेलं नॅशनल इंटरनॅशनल
हां वेगवेगळ्या स्पर्धामध्ये, नॅशनल इंटरनॅशनल वगैरे सगळे. मेडल कुठे आहेत पहलवान?
मेडल ठेवलेले आतमध्येच आहेत सगळे.
हां हां बक्षीस पहलवानांना मिळालेलं आहे. आणि ग्रीको रोमनमध्ये सुद्धा पहलवान उत्कृष्ट पहलवान होते. म्हणजे नुसतं फ्रीस्टाईलच नाही, ग्रीको रोमन सुद्धा महत्त्वाचं असते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पहलवानाच्या बघू शकता. परंतु महाराष्ट्र केसरीची गदा पहलवानाला जे मानाची केसरी अधिवेशन म्हणतोय आपण गदा, जे महाराष्ट्र केसरीची गदा, अनेक पहलवानाचं स्वप्न असते, काहींचं स्वप्न पूर्ण होते तर काहींचं नाही. तर ही गदा आहे महत्त्वाची. हे बक्षीस आहेत, प्रमाणपत्र आहेत.
त्यांच्या वडिलांची चप्पल इथं स्मरणार्थ ठेवलं.
आता व हे वडील आहेत वास्तव म्हणजे पहलवान राहुल काळभोर यांचे वडील आहेत आणि त्यांची आठवण म्हणून ह्या गोष्टी आहेत सगळ्या. आणि इथं त्यांचे प चप्पल पण आहेत, म्हणजे पादुका त्यांची आठवण म्हणून ठेवलेली आहेत. मंडळी, महाराष्ट्र शासनाचा जो पुरस्कार महत्त्वाचा असतो, शिवछत्रपती पुरस्कार, ते पण या ठिकाणी आहे. कधी दिलेला आहे वस्ताद ते?
एक दोन हजार एक झाल्यानंतर.
दोन हजार एकला महाराष्ट्र केसरी झाल्यानंतरच हा पुरस्कार दिलेला आहे. आणि हा खूप महत्त्वाचा पुरस्कार आहे महाराष्ट्र शासनाचा. अनेक अशी ट्रॉफी तर आहेतच. तर बघतोय आपण मस्तपैकी सगळे फोटो वगैरे बघितलं.
अल्बम आहे फोटोचा अल्बम.
आता थोडा अल्बम बघू. कसं वाटलं रे तुला पहलवानाच्या घरी आल्यानंतर?
एकदम मस्त, एक नंबर.
पहिल्यांदा असं बघत असेल तो कुस्ती क्षेत्रामध्ये एवढं पहलवानांचं वगैरे.
हो.
साहेबांचे मुलगा आपण चिरंजीव तालमीत आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीला बघितलं, मला माहीत नव्हतं, पण खूप चांगला पहलवान होईल तुमचा मुलगा, <laughs> विशेष करून त्याच्याकडे लक्ष द्या. आणि तुम्ही तालमीत होताय का असं काय?
मी स्वतः तालमीत नव्हतो, परंतु लहानपणापासून राहुल भाऊंना आम्ही बघत आलो आहे.
हां, बर.
त्यांनी जे लहान वयापासून जे यश मिळवलं ते आम्ही लहान भाऊ म्हणून पाहत आलो आणि म्हणून आज माझ्या मुलालाही मी भाऊंकडे सरावासाठी पाठवतो आणि राहुल भाऊंसारखंच व्हायचं असं माझ्या मुलाचंही स्वप्न आहे.
हम्म. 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 हां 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 मुलाचा हां हां हां.
तो आज अकरा वर्षांचा आहे.
त्याचा आयडॉल राहुल काळभोर आहे.
अरे वा वा वा.
त्याला मोठं होऊन राहुल भाऊंसारखं बनायचं आहे आणि तो कायम सांगत असतो की मी भाऊंसारखंच एक दिवस यश संपादन करेन.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यासाठी कष्टाची मेहनतीची गरज आहे, नम्रपणे त्यांनी ती करावी.
हम्म. चांगलं होतं पण तो आहे, तब्येत वगैरे चांगली आहे, उंची देखणं आहे, त्यामुळं आणि वस्तादांनी आता हे जे पूर्ण बक्षीस वगैरे आहे आणि ह्या खरोखर गोष्टी प्रेरणादायी देणारे आहेत.
हो. <laughs> हो. हो.
आणि आज यांची मुलं पण तालमीत आहेत दोन्ही पण, चांगलं सर्व आहे.
हो.
ते एकंदरीत तुम्ही सुरुवातीपासून बघत असेलच त्यांना.
हो हो.
अ, लहानपणापासून तालमीत गावात होतच होते का?
भाऊंचं सांगायचं झालं तर खूप कमी लोक राहुल भाऊंना ओळखायची सुरुवातीला, कारण पहिल्यापासून आजोबांचं स्वप्न होतं की नातू महाराष्ट्र केसरी व्हावा.
हां. हं, हं. हं. हं.
वडिलांनी त्याचा पाठपुरावा केला, चुलत्यांनी खूप मेहनत घेतली.
हं.
या ठिकाणावर राजाराम बाप्पू त्यांचे चुलते सरपंच आहेत लोणी काळभोरचे, ते गेले कितीतरी वर्ष भाऊ तालमीत असताना लोणी काळभोरवरून दूध न्यायचे, लोणी काळभोरवरून खुराक रोज त्यांना इथून पोच करायचे.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
त्यांनी चुलता म्हणून त्यांची जबाबदारी पार पाडली.
हां.
संपूर्ण कुटुंब एखादा खेळाडू घडवायला संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी कष्ट घेत असतं, मेहनत घेत असतं.
हं, हं. हं. हं.
दोन दोन तीन तीन पिढ्या खपवाव्या लागतात, तेव्हा असं यश मिळत असतं.
हं.
आणि राहुल भाऊ आम्ही लहानपणापासून नाव खूप ऐकायचो, पण भाऊंना बघायला मिळत नसायचं, कारण बारा महिने भाऊ तिकडं दिवाळीतसुद्धा येत नसायचे.
हं. बघा ना. हां, हां. हां.
त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे मामाच त्यांना दिवाळी खाऊ घालायचे.
बरोबर, बरोबर.
हे मुलांना घरची आठवण येऊ नये एवढी काळजी त्यांच्या गुरूंनी घेतली.
हं. हं.
आणि क्षणोक्षणी रोज म्हणलं तरी ते त्यांच्या गुरूंना आणि त्यांचे पहिले गुरु त्यांचे वडील दादा असतील, दादांची पर्सनॅलिटी आणि उंची पुरी तब्येत अशी होती की दादांना सतपाल, हो सतपाल म्हणून त्यांना पदवी मिळाली होती.
हं. हं, हं. बरोबर. हं, हं, हं. ते पहलवान होते ना स्वतः? हं. हं.
एवढी उंची पुरी आणि जबरदस्त अशी पर्सनॅलिटी.
हं.
भाऊंचे आजोबा पण खूप मोठे पैलवान होते. अशी पैलवानकीची परंपरा आज चार पिढ्यापासून त्यांनी सुरू ठेवली.
हं. हं.
त्यांची मुलंही आज पैलवान आहेत.
हं.
आणि त्यांना बघून आमच्यासारखे परिसरातले अनेक
हं. नवीन पालक पण हां.
मुलं आपल्या मुलांना पालक पैलवानकीत टाकायला त्यांच्यापासून प्रेरणा घेतात.
नक्कीच. यूट्यूब वगैरे असं सोशल मीडिया काय नव्हतं. जे काय पहलवानाच्या आठवणी असतात ते फक्त फोटोत ना असायचे आणि जुने पहलवान जाणकार जे सांगतात त्यातनंच मिळायचे. आणि हे अल्बम आहे कुस्त्यांचं, या आपण अल्बमच्या माध्यमातून काही कुस्त्या बघू. आता अल्बममध्ये बघताय तुम्ही बरेचसे फोटो आहेत महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल रामचंद्र काळभोर यांचे.
सिनियर नॅशनलचं मेडल आहे,
सिनियर नॅशनलचं मेडल आहे. हम्म.
त्याची मिरवणूक निघाली होती त्यांची
हम्म, हम्म, हम्म. अ, कधीची महाराष्ट्र अ, सिनियर नॅशनलला सुवर्णपदक मिळाल्यानंतर दोन हजारला
दोन हजार दोन हजार महाराष्ट्र केसरी होण्याचे एक वर्षापूर्वी.
सिनियर नॅशनलला सुवर्णपदक आहे.
हो, गोकुळ वस्ताद तालमीने मिरवणूक काढली होती त्यांची.
हम्म. काढलेली. आता ही बारकी पहलवान कोण आहेत काय माहीत. आता पहलवान चांगले मोठे पण झाले असतील कदाचित, ती टॉपचे पहलवान पण असतील. हम्म.
सत्कार समारंभ मिरासदार मामा.
हम्म, मामा आहे तिथं, बिरादर मामा आहेत, बरेचसे पहलवान आहेत. आता हे जे आहेत ते अ, कुस्त्यांचे पण आहेत इकडं. हे आहेत. अ, कुठलं अधिवेशन आहे?
हे हे दोन हजार एक महाराष्ट्र केसरीचं आहे.
दोन हजार एकचं महाराष्ट्र केसरीचं.
नांदेड जिल्ह्यामध्ये अधिवेशन होतं दोन हजार एकला आणि हे कुस्ती आहेत दत्ता गायकवाड आणि राहुल काळभोर यांची कुस्ती.
एक लाख. हो.
अशोकराव चव्हाण साहेब आहेत, विलासराव देशमुख साहेब आहेत त्यावेळेस.
हो,
आणि ही कोणती आहे कुस्ती?
ते फायनलचीच आहे.
फायनलचीच आहे.
हो हो.
हां, एकच तालीम. <laughs> हे इथं हां चितपट केल्याचं शान.
आणि चितपट केल्याचं शान.
हां, इथं हे अगोदरची ॲक्शन असणार आहे, त्याच्यानंतर ही म्हणजे हे गोष्टी प्रूफ आहेत, सगळ्या गोष्टी <laughs> बघायला मिळतात.
हो, त्यावेळेस रेकॉर्डिंग नव्हती दोन हजार एकला, तिथून पुढे व्हिडिओ सुरू झाला.
नाही नाही नाही, फोटो फोटो
हे त्यांची टीम, महाराष्ट्र टीमचे फोटो आहे.
हम्म खूप आठवणी आहेत.
मित्र परिवर्तन तालमीतला.
हम्म तालमीतले मित्र बघ, मामांचा फोटो.
हो,
तब्येत खूप चांगली होती हो, पट वगैरे बघतोय ना आपण मामांची, तब्येत चांगली म्हणजे.
वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर त्यावेळेस फोटोचीच आठवण होती.
हम्म हम्म गोकुळ असतात काही.
त्यावेळेस असे पोस्टर असायचे
हम्म हम्म
त्यांच्या वडिलांचे.
वडील वडील पण असणार चांगले परवा ना.
हो, हे गावागावातल्या आखाड्यांमधले.
हम्म त्यावेळेसचा फोटो हा बरंच जपून ठेवलं त्यांनी.
हां,
काय वडिलांचा फोटो काय आजोबा.
हे आजोबा आहेत.
हे फोटो आहेत. आणि हे कुठलं प्रमाणपत्र आहे? गोकुळ वस्ताद तालीम कुस्ती प्रशिक्षण केंद्र सुवर्णपदक विजेते असं हे काय मिळवून दिल्याबद्दल ते सन्मान केला असणार.
सत्कार, हां, मिरवणूक आणि सत्कारीचं पॅम्पलेट आहे त्यावेळेस छापलेलं.
हम्म, सत्कार. हम्म, नक्कीच. अशा पद्धतीनं फोटो वगैरे बघितलेले आहे तुम्ही आठवणी म्हणून.
काका पवार, काकांचं,
कोण पैलवानांचे काका काय?
काका काका पवार ओळखू येणार.
हा, असे जुना फोटो आहे, ओळखू येत नाहीत.
हो,
वस्ताद काका पवार हे पलवान ना,
नाही, हे दुसरे पण आहेत, पण पण.
दुसरे पलवान आहे. हां, व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल काळभोर यांचे जे प बक्षीस आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला नक्कीच पहलवानांचे जे बक्षीस आहे ते बघायला मिळालेलं आहे. जे महाराष्ट्र केसरीची गदा असते, पहलवानाला, प्रत्येक पहलवानाला स्वप्न असते की आपल्यालाही मिळावे. काहींचं स्वप्न पूर्ण होते तर काहींचं नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला प्रेरणा मिळेल, कारण की या भागातील एक टॉपचे पहलवान म्हणून महाराष्ट्र केसरी पहलवान राहुल काळभोर यांना ओळखलं जायचं. अनेक अशा चांगल्या कुस्त्या व्हायच्या आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते संपूर्ण बक्षीस बघितलेलं आहे, मुलाखत पण घेतलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी प्रतिसाद द्यावा ही आशा करतो, कारण की खूप लांबनं आलो आपण, स्ट्रगल आहे, पूर्ण दिवस जात आहे, एवढ्या लांब येणं सोपं नाही. त्यामुळे ह्या गोष्टीला या व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद द्यावं, जास्तीत जास्त लोकांनी बघावं ही अशी आशा करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.